कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेणमधील गणेशमूर्ती व्यवसायात हजारो हात राबतात. गणेश मूर्तिकारांचे म्हणणे, बाजू आणि त्यांची मते जाणून घेऊन न्यायालयात बाजू मांडण्यासाठी गणेश मूर्तिकारांच्या पाठीशी सरकार गाईडलाईनच्या अनुषंगानं प्रयत्नशील राहील, असे राज्याचे माहिती तंत्रज्ञान दूरसंचार मंत्री, रायगडचे संपर्कमंत्री आशिष शेलार यांनी पेण येथे आमदार रवी पाटील यांच्या वैकुंठ निवासस्थानी झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी त्यांच्यासोबत खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवी पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील उपस्थित होते. आता मुंबईत अकरा मार्च रोजी होणारा मूर्तिकारांचा महामेळावा आणि राज्य सरकार याबाबत काय भूमिका घेते याकडे लक्ष लागले आहे.
विचार करते. म्हणूनच या विषयावर विविध आदेश होऊन सुद्धा या सगळ्या विषयामध्ये मूर्तिकारांच्या बाजूने सरकार उभे राहील, याची माहिती गणेश मूर्तिकार संघटनांना सुद्धा आहे. पीओपीच्या विषयामध्ये ज्या काही गाईडलाईन्स आहेत त्यामध्ये संपूर्ण अभ्यास केला पाहिजे अशी सरकारची भूमिका आहे. न्यायालयासमोर हे प्रकरण असल्यामुळे या विषयात न्यायालयातच आपल्याला जिंकावं लागेल. हा रिपोर्ट सुद्धा जरी आला तरी तो न्यायालयासमोर आला पाहिजे, न्यायालयासमोर टिकला पाहिजे आणि या बाजूनेच आमची पावलं आहेत. न्यायालयीन लढाई लढाईतल्या आमची योजना ही सार्वजनिकरित्या बोलणं यात संयुक्तिक ठरणार नाही.
मला या ठिकाणी सांगावंसं अभिमान वाटते की निश्चितपणे मूर्तिकारांचा प्रश्न आपला सुटणार आहे. मूर्तिकारांच्या पीओपीच्या बाबतीत बोलायचं झालं तर पीओपी मुळे प्रदूषण होते हे अजूनपर्यंत सिद्ध झालेलं नाहीये, त्याच्यामुळे पीओपीला बंदी हा विषयच येत नाहीये. आणि इतर ठिकाणचे विषय आणि अन्य राज्यातील ठिकाणचे विषय आणि महाराष्ट्रातल्या मुंबई आणि परिसरातले विषय याच्यामध्ये खूप तफावत आहे. त्याच्यामुळे मूर्तिकारांच्या पाठीशी ठाम राहण्याचं आश्वासन सन्माननीय रायगडचे संपर्क मंत्री शेलार साहेब यांनी या ठिकाणी दिलेलं आहे.
पीओपीच्या संदर्भात संकट आले. पीओपी पर्यावरणाला पूरक आहे, कारण काहींचा गैरसमज असा झाला की पीओपी पर्यावरणाला पूरक नाही असं, आणि त्याच्यासाठी आम्ही आता राज्यस्तरीय सर्व बैठका घेतल्या आणि तो आता आम्ही अकरा तारखेला परळ इथं भव्य मेळावा ठेवलाय. सर्व मूर्तिकार महाराष्ट्र राज्यातून मोठ्या संख्येने येणार आहेत तिथे उपस्थित.